घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. संजाव हा ख्रिस्ती बांधवांचा अत्यंत महत्त्वाचा सण. संपूर्ण गोव्यासह लगतच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा संजाव हा सण मोठ्या उत्साहामध्ये ख्रिश्चन बांधव जे असतील ते आबालवृद्ध साजरे करतात. आपण पाहतोय सिंधुदुर्गामध्ये संजावची धूम जी आहे ती जोरजोरात सुरू आहे. बच्चे कंपनी जी आहे ती रेन डान्समध्ये आपला हा संजाव सण आनंदानं एन्जॉय करतायत. त्याच्या पाठीमागे बघितलं आपण तर महिला वर्गसुद्धा उभा आहे. आपण पाहतोय की इथं ख्रिस्ती बांधव जे आहेत ते मोठ्या उत्साहानं इथे जमलेले आहेत. संजाव म्हणजे नेमका काय आणि संजाव हा सण कशा पद्धतीनं साजरा केला जातो हे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत सोफी सिस्टर. सिस्टर, काय सांगाल, संजाव म्हणजे नेमकं काय आणि कशा पद्धतीनं संजाव हा सण साजरा केला जातो?
Today, we celebrate the feast of Saint John the Baptist. Sanjao means Saint John. In Portuguese, they say the birth of John the Baptist. The day, June 24th, is celebrated as the birthday of John the Baptist, and we commemorate this day as a cultural festival. Goa and all over India, wherever the Goan culture is situated. And this day, it is a day of joyful day, joy and celebration, festive mood. Each one is colorful with varieties of flowers. And also it marks the beginning of monsoon. Each one rejoices on this day with different types of fruits, etc. And another reason, it is also an anticipation of the good harvest.
So the people of Goan culture, wherever they are, they celebrate the feast of Sanjao with joy and great festival. At the end of the festival, they do jump into the water to experience the great event of this day. And also people are wearing kopel. This kopel is meant for the martyrdom of John the Baptist. And they too feel John the Baptist who has entered into the water and bringing joy and happiness to all. Thank you.
बघितलं आपण तर संजाव या सणामध्ये केवळ ख्रिस्ती बांधवच नाही तर आपले हिंदू बांधवसुद्धा सहभागी झाले. आपण शिवासाधी येथील दुकानदार जे आहेत त्यांनाही पण पाहतोय, यांच्यामध्ये आनंदामध्ये सहभागी आहेत. जासीन लोबो आपल्यासोबत आहेत. जासीन भाई, काय सांगाल, कशा पद्धतीनं ख्रिस्ती बांधव साजरा करतायत? विशेषतः आपण जे काय मुकुट जो क्राऊन जो म्हणजे प्रदान केलेला आहे त्याचं वैशिष्ट्य काय? आबालवृद्ध बघितलं आपण तर अत्यंत आनंदामध्ये, जसं आता सिस्टर सोफी म्हणाला की सेंट जॉन यांचा वाढदिवस आपण साजरा करत असतो आणि तो आनंद, त्यासोबतच मान्सून साजरा म्हणजे मान्सून आता सुरू झालेला आहे, नवीन सृजनाची सुरुवात झालेली आहे, याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम तुम्हाला मी धन्यवाद देतो सर्व आमच्या ख्रिस्ती बांधवांना, त्याचप्रमाणे अख्रिस्ती लोकांना. या आमच्या सांत जुवांव फेस या आमचं हे जे सण आहे तो आपला प्रथम हा पूर्वी गोव्यामध्येच चालू होता तो. त्याच्यानंतर ह्या आता आमच्या सावंतवाडी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, त्याचप्रमाणे कणकवली, बऱ्याच तालुक्यामध्ये आज आमचा ख्रिस्ती याचा सण साजरा होतो आहे. या सणाचं वैशिष्ट्य म्हणजे असं की या जो सण आहे त्या सणाचा आपण हे जे सांत जुवांव जे आज आमचा संत आहे त्याचा जो आज जन्म झालेला आहे आणि आज आमच्या ख्रिस्ती समुदायाप्रमाणे, ख्रिस्ती आध्यात्मिकप्रमाणे आम्ही तीन लोकांचा जन्माचा उत्सव साजरा करतो. प्रथम आपण प्रभू येशूचा, त्यानंतर त्याची आई मारिया आणि त्यानंतर तिसरे जे संत होऊन गेले ते आमचे हे सांत जुवांव. हा सांत जुवांचं महत्त्व असं की त्यांनी जे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्व शिष्यांनी आणि पहिले पोप यांनी असंच हे केलं की सांत जुवांवचा जो हे बाप्तिस्मा झाला तो जॉर्डन नदीमध्ये झाला आणि तो जॉर्डन नदीच्या माध्यमातून ते पाण्यामध्ये विस्तारित करण्यात आलं. त्याचाच उत्सव धरून हे आम्ही जो आज ख्रिस्ती समुदाय जो सेंट जॉन बाप्तिस्टचा जो सण साजरा करतो तो पाण्याच्या माध्यमातून, कारण त्याने पाण्यामध्ये जॉर्डन नदीमध्ये प्रथम बाप्तिस्मा घेतला आणि त्या बाप्तिस्माच्या आधारे आमच्या ख्रिस्ती समुदायाला हे जे 24 तारीखचा जो जो उत्सव साजरा करतो तो जॉर्डन नदीप्रमाणे आपण या पाण्याचा उत्सव साजरा करीत आहोत.
आपण पाहिलं इथं की रेन डान्स ह्याचा अर्थ आपणास आता समजला असेल की रेन डान्स म्हणजेच काय, तर ज्या नदीमधून सांजाव यांनी आपला बाप्तिस्मा साजरा केला होता तोच आनंद इथं साजरा करतायत. आणि ख्रिस्ती धर्मातील बांधवांचे सण सेंट जॉन जे होते त्यांचा वाढदिवस इथं मोठ्या प्रमाणामध्ये सिंधुदुर्गात साजरा केला जात आहे हे आपणास दिसून येत आहे.
आपण बघितलं तर आबालवृद्धांच्या चेहऱ्यावरती अत्यंत आनंद आहे. मोठ्या आनंदामध्ये अगदी खुशीने इथं बघितलं आपण तर सगळे ख्रिश्चन बांधव जे आहेत तो हा सण जो आहे संजाव हा साजरा करतायत आणि मोठ्या आनंदामध्ये अगदी बघितलं आपण तर रेन डान्स वगैरे साजरा करताना दिसून येतोय आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती जो आहे तो मोठा आनंद आहे. कॅमेरामन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, सिंधुदुर्ग.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.